नमस्कार मित्रांनो, सरकारी नोकरीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक मोठी संधी घेऊन आलोय. BARTI, TRTI, SARTHI, MAHAJYOTI आणि ARTI या संस्थांकडून स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजना 2025-26 जाहीर झाली आहे. ही योजना CET परीक्षाद्वारे निवडलेल्या पात्र विद्यार्थ्यांना दिली जाणार आहे. UPSC, MPSC, bank, SSC, railway, police भरती, न्यायव्यवस्था आणि इतर अनेक स्पर्धा परीक्षांसाठी मोफत प्रशिक्षण यात मिळेल. यात तुम्हाला काय काय मिळेल आपण ते बघूया. मोफत प्रशिक्षण राहील, दर महिना 6,000 ते 13,000 मानधन, पुस्तके, स्टडी मटेरियल आणि टेस्ट सिरीज, प्रवास भत्ता 10,000 रुपयापर्यंत. अर्ज करण्यासाठी पात्रता काय काय असणे आवश्यक आहे आपण बघूया. महाराष्ट्राचे निवासी असणे, जात प्रमाणपत्र, वार्षिक उत्पन्न हे 8 लाखापर्यंत पाहिजे, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र पाहिजे, सरकारी सेवेत नसणे हे एक महत्त्वाची अट इथं दिलेली आहे. अर्ज करण्यासाठी bharti.maharashtra.gov.inवर जा, रजिस्ट्रेशन करा, आवश्यक कागदपत्रे अपलोड करा, CET परीक्षा द्या आणि पात्र ठरा. या योजनेची संपूर्ण माहिती आणि अधिकृत PDF मी माझ्या टेलिग्राम चॅनलवर दिली आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर उशीर न करता लगेच चॅनलला जॉईन व्हा. ही संधी गमावू नका मित्रांनो. सरकारी नोकरीच्या तयारीसाठी ही योजना तुमच्या यशाचा मार्ग खुला करू शकते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशा आणखी महत्त्वाच्या अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.